श्री गणेशाय नमहा श्री सत्यनारायण व्रत कथा नैमी शारण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी एकदा पुराण सांगणाऱ्या सूतांना विचारले की हे मुनिश्रेष्ठा कोणत्या व्रताने वा तपाने मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात ते ऐकण्याची मला इच्छा आहे आपण कृपया सांगावे यावर सूत म्हणाले मुनींनो नारदांनी हा प्रश्न लक्ष्मीपती भगवान विष्णूला विचारला असता विष्णूने नारदाला दिलेले उत्तर मी तुम्हाला सांगतो ते ऐका लोकांवर करावी या हेतूने श्रेष्ठ योगी नारद मुनी अनेक लोकात फिरत फिरत एकदा मनुष्य लोकात आले तेव्हा सर्व लोक आपापल्या पूर्वसंचितांनुसार अनेक प्रकारच्या योनीत जन्म घेऊन कर्मानुसार अनेक प्रकारची दुःखे भोगित होते ते पाहून त्यांचे दुःख नाहीसे करण्याचे काय साधन आहे याचा विचार करीत नारद विष्णु लोकास गेले तेथे चतुर्भुज शंख चक्र गदा व पद्म धारण करणाऱ्या अपाद वनमाला घातलेल्या व गौरवर्णाच्या भगवान नारायणास पाहून नारदांनी त्यांच्या स्तुतीस आरंभ केला नारद म्हणाले जो वाणी आणि मन यांना अगोचर अनंत शक्तिमान आदि मध्य अंत याहून वेगळा निर्गुणी असून सर्व गुणांचे ठाई व्याप्ती असलेला जगात जे जे काही दिसते त्या सर्वांचे अगोदर अगोदरचा भक्तांची दुःखे नाश करणाऱ्या हे नारायणा तुला माझा नमस्कार असो जो निर्गुण आहे त्रिगुणात्मक आहे जगाचे मूळ कारण आहे भक्तांची दुःखे नष्ट करणारा आहे त्या नारायणास माझा नमस्कार असो श्री भगवान विष्णू म्हणाले हे भक्ता नारदा तू येथे कशासाठी आलास तुझ्या मनात काय आहे ते मला सांग मी तुला सर्व काही सांगेन नारद म्हणाले मृत्यू लोकात सर्वजण आपापल्या पापकर्मांप्रमाणे अनेक योनीत जन्म घेऊन दुःख भोगित आहेत आपली जर माझ्यावर कृपा असेल तर ही दुःखे नाहीशी होण्याचा सोपा उपाय आपण मला सांगा माझी ऐकण्याची इच्छा आहे श्री भगवान म्हणाले लोकोपकाराच्या हेतूने तू मला हा चांगला प्रश्न विचारलास त्यांच्या आचरणाने मोहजालापासून मुक्तता होते असा उपाय तुला सांगतो श्रवण कर हे अत्यंत पुण्यकारक व्रत असून स्वर्ग व मृत्यू लोकात आजपर्यंत ते कोणालाही माहीत नाही तुझ्यावरील माझ्या प्रेमामुळे हे बालका मी आज प्रकट करीत आहे या व्रताला श्री सत्यनारायण व्रत असे म्हणतात हे सत्यनारायणाचे व्रत विधीपूर्वक आचरले असता इहलोकी सुख मिळते व परलोकी मोक्षाची प्राप्ती होते भगवंताचे हे बोलणे म्हणाले या व्रताचे फळ कोणते कसा करावा ते केव्हा करावे व ते पूर्वी कोणी केले आहे हे मला विस्तारपूर्वक सांगा यावर भगवान म्हणाले या व्रताने दुःख शोकादी नाहीसे होऊन धन समृद्धी होते सौभाग्य संतती व विजय प्राप्ती होते हे व्रत कोणत्याही दिवशी श्रद्धा आणि भक्तीने करावे ब्राह्मण व बांधव यासह धर्मांवर निष्ठा ठेवून सूर्य अस्तमानाचे वेळी सत्यनारायणाची पूजा करावी केळी दूध शुद्ध तूप साखर गव्हाचा रवा साखर न मिळाल्यास गूळ सर्व वस्तू सव्वापट या प्रमाणात एकत्र करून त्यांचा नैवेद्य अर्पण करावा गव्हाचा रवा न मिळाल्यास तांदूळाचा रवा साखर न मिळाल्यास गुळ सर्व वस्तू सवापट या प्रमाणात एकत्र करून त्यांचा नैवेद्य करावा ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी जनांसह वर्तमान सत्यनारायणाची कथा श्रवण करावी नंतर बंधुवर्गांसह व ब्राह्मणांसह भोजन करावे भक्तीपूर्वक प्रसाद भक्षण करून सत्यनारायणासमोर नृत्य भजन गायनादी करावे सत्यनारायणाचे स्मरण करावे सत्य बोलावे सत्य आचरण ठेवावे असे केल्याने मनुष्य मात्रांच्या इच्छा सत्यनारायण तात्काळ पूर्ण करतात विशेषत कलियुगात व मृत्यूलोकात श्रद्धापूर्वक हाच एकमेव सोपा उपाय आहे इति श्री प्रथम संपूर्ण श्रीमनारायण नारायण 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 अध्याय दुसरा भगवान म्हणाले हे नारदा हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सांगतो रम्य काशी नगरात एक अत्यंत ब्राह्मण राहत होता तहानेने व व्याकुळ होऊन तो नेहमी भूतलावर फिरत असे त्या दुःखी ब्राह्मणाला ब्राह्मणांवर प्रेम असणाऱ्या भगवंताने पाहिले व एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन भगवान म्हण त्याला सामोरे गेले व विचारले हे ब्राह्मणा अत्यंत दुखीत होऊन तू भूतलावर का फिरतोस हे सर्व जाणण्याची मला इच्छा आहे ते तू मला सांग ब्राह्मण म्हणाला मी एक अत्यंत दरिद्री ब्राह्मण असून भिक्षा मागण्यासाठी फिरत असतो हे दारिद्र्य नाहीसे करण्याचा उपाय माहीत असल्यास सांगा भगवान म्हणाले सत्यनारायण रूपी विष्णू इच्छित पूर्ण करणारा असून फल देणारा आहे हे ब्राह्मणा तू त्यांचे पूजनरूपी व्रत कर हे केल्याने माणसाची सर्व दुःखातून मुक्तता होते त्या व्रताचे विधान त्या ब्राह्मणाला सांगून वृद्ध ब्राह्मण स्वरूपातील भगवान अंतर्धान पावले त्या ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी करीनच या विचाराने त्या दारिद्र्य ब्राह्मणाला रात्री नीट झोपही लागली नाही सकाळी उठल्याबरोबर मी सत्यनारायण व्रत करीन असा संकल्प मनाशी करून तो ब्राह्मण भिक्षेला गेला त्या दिवशी त्या ब्राह्मणाला भरपूर द्रव्य प्राप्ती झाली त्यातून त्याने आपल्या बांधवांसह सत्यनारायणाची पूजा केली त्या व्रताच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण सर्व दुःखातून मुक्त झाला त्याला सर्व प्रकारचे वैभव प्राप्त झाले तेव्हापासून तो ब्राह्मण दरमहा सत्यनारायण व्रत करू लागला व त्यामुळे होऊन मोक्षाला गेला हे ब्राह्मण हो जो कोणी हे व्रत भक्तीभावाने करील त्याची सर्व नाहीशे होतील हो भगवंताने नारद मुनी जे व्रत सांगितले तेच मी तुम्हाला सांगितले दुसरं काय सांगू ऋषी म्हणाले हे मुनी त्या ब्राह्मणाने आचरलेले हे व्रत नंतर पृथ्वी तलावर कोणी आचरले ते सर्व ऐकण्याची आम्हाला इच्छा आहे व श्रद्धा निर्माण झाली आहे म्हणाले पृथ्वीवर हे व्रत कोणी आचरले ते तुम्ही ऐका एकदा तो ब्राह्मण आपल्या सर्व वैभवांसह बांधवांसह स्वजनांसह हे व्रत श्रद्धेने करीत असता एक मोळी विक्यात तेथे आला मोळी दाराबाहेर ठेवून तहानेने व्याकुळ होऊन तो आत आला असता त्या ब्राह्मणाने केलेले सत्यनारायणाचे व्रताचे आचरण केल्याने काय फळ मिळते ते मला समजावून सांगा ब्राह्मण म्हणाला सर्व इच्छा पूर्ण करणारे हे सत्यनारायणाचे व्रत आहे त्याच्या प्रसादाने मला धन समृद्धी प्राप्त झाली आहे या व्रताची माहिती मिळाल्यामुळे मोळी विक्या अत्यंत आनंदित झाला प्रसाद भक्षण करून व पाणी पिऊन तो नगरात गेला मोळी डे डोक्यावर ठेवून सत्यनारायणाचे चिंतन करीत होता मोळी विकून त्या गावात मला जे धन मिळेल त्यातून मी सत्यनारायण व्रताचे आचरण करीन असे तो मनात चिंतित होता धनिक लोकांच्या त्या रम्य नगरात त्याला त्या दिवशी मोळीचे पैसे नेहमीपेक्षा दुप्पट मिळाले त्यामुळे आनंदित होऊन त्याने उत्तम पिकलेली केळी साखर तूप रवा हे सर्व पदार्थ सवा प्रमाणात खरेदी करून तो आपापल्या घरी आला व आपल्या बांधवांना बोलावून विधीयुक्त सत्यनारायणाची पूजा केली त्या व्रताच्या प्रभावाने तो धनधान्य पुत्रादी संपत्तीने युक्त झाला इहलोकी सुख भोगून शेवटी तो गेला इति श्री अध्याय संपूर्ण श्री सत्यनारायण भगवान की जय अध्याय तिसरा सूत म्हणाले हे मुनी हो या संबंधी मी आणखी एक कथा सांगतो ती ऐका पूर्वी उल्कामुख नावाचा एक सार्वभौम राजा होता तो जितेंद्रिय सत्यभाषी व बुद्धिमान असून दररोज देवळात जाऊन ब्राह्मणांना धन देऊन संतुष्ट करीत असे त्याची पत्नी पतिव्रता असून कमलमुखी होती एक दिवशी नदी तीरावर तो पत्नीसह सत्यनारायणाचे पूजन करीत होता त्याच वेळी एक साधू नावाचा व्यापारी तेथे आला व्यापारासाठी त्याच्याजवळ भरपूर धन होते नदीतीरावर नाव उभी करून तो राजा जवळ आला व त्याचे व्रत पाहून नम्रपणे त्याने राजाला विचारले हे राजा भक्तियुक्त अंतकरणाने तू हे काय करीत आहेस ते ऐकण्याची मला इच्छा असून तू सविस्तर सांग राजा म्हणाला पुत्रादी संपदा प्राप्त व्हावी म्हणून विष्णूचे अतुल तेजस्वी असलेले हे सत्यनारायणाचे व्रत मी आचरित आहे राजाचे बोलणे ऐकून आदराने साधू म्हणाला मला हे व्रत सविस्तर सांगा त्याप्रमाणे मी ते करीन मला ही संतती नाही या व्रतामुळे मी निश्चिंत होईल असे म्हणून व्यापारासाठी इतरत्र न जाता तो संतती देणारे हे व्रत त्याने आपल्या पत्नीस सांगितले व जर मला संतती झाली तर मी हे व्रत करीन असा नवस त्याने केला हे व्रत आपल्या पत्नीला लीलावतीला सांगितले व एके दिवशी त्याची धार्मिक धर्मपरायण पती सेवारत पत्नी लिलावती सत्यनारायणाच्या प्रसादाने गर्भवती झाली दहाव्या महिन्यात एक कन्यारत्न झाले व शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे ती दिवसेंदिवस वाढू लागली म्हणून तिचे नाव त्याने कलावती ठेवले एके दिवशी लिलावती आपल्या पतीला अत्यंत मधुरवाणीने म्हणाली आपण पूर्वी म्हटल्याप्रमाणे सत्यनारायणाचे व्रत का करीत नाही त्यावर साधू वाणी म्हणाला हे प्रिये तिच्या हे व्रत मी करीन अशा प्रकारे पत्नीला आश्वासन देऊन तो व्यापारी व्यापार करण्यासाठी परगावी निघून गेला इकडे कलावती वयाने व गुणांनी पितृगृही वाढू लागली आपली कन्या उपवर झालेली पाहून साधू वाण्याने विचार विनिमय करून एका दूतास बोलावून त्याला वर संशोधनार्थ पाठविले तो दूत उत्तम वर असता कांचन नावाच्या नगरीस पोहोचला व वा एका वाण्याच्या मुलाला घेऊन परत आला रूप गुण संपन्न अशा त्या वाण्याच्या मुलाला पाहून साधू वाण्याने अत्यंत आनंदाने आपल्या बांधवांसह त्या वैश्यपुत्राला आपल्या कन्येचे विधीयुक्त कन्यादान केले परंतु दुर्दैवाने विवाह प्रसंगी सत्यनारायणाचे व्रत करण्यास तो विसरला त्यामुळे भगवंताची त्याच्यावर झाली कालांतराने तो व्यापार कुशल साधुवाणी व्यापारासाठी आपल्या वाप जावयासह निघाला आपल्या श्रीमंत जावयासह तीरावर असणाऱ्या रत्नापुरामध्ये तो वाणी व्यापार करू लागला चंद्रकेतू राजाच्या त्या नगरीत व्यापारात त्याचा काही काल अत्यंत आनंदात गेला अशा वेळी सत्यनारायण भगवंताने हा वाणी आपल्या सत्यनारायण पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट झाल्यामुळे त्याला अत्यंत दारुण व कठीण दुःखे प्राप्त होत असा शाप दिला यानंतर थोड्याच दिवसात राजवाड्यातील धनाची चोरी करून काही चोर साधुवाण्यांच्या निवासस्थानी आले असता राजसेवक आपल्या पाठलागावर आहेत हे पाहून भीतीने जवळील द्रव्य तेथेच टाकून पळून गेले तेवढ्यात ते राजदूत तेथे आले व चोरीस गेलेले राजाचे धन पाहून त्यांनी या दोघांना चोर समजून बांधले व आनंदाने धावत जाऊन राजास सांगितले की आपले धन चोरणारे हे दोन चोर आणले आहेत आज्ञा व्हावी राजाने फारसा विचार न करता त्यांना कारागृहात टाकण्याची आज्ञा दिली त्याप्रमाणे त्यांना बेड्या घालून किल्ल्यातील कारागृहात टाकले यावेळी परमेश्वरी मायेमुळे त्यांचे काहीच ऐकले न जाता चंद्रकेतू राजाने उलट त्यांचे सर्व द्रव्य जप्त केले भगवंताच्या शापामुळे त्यांच्या पत्नीला दुःख प्राप्त झाले व घरातील सर्व द्रव्य चोरीला गेले तेव्हापासून दुर्दैवाने व वा व्याधींनी त्रस्त असलेल्या त्यांच्या पत्नीला उपासमार घडू लागली लागली व घरोघरी ती भिक्षा त्यांची मुलगी कलावती ही भिक्षा मागू लागली एक दिवस भुकेने व्याकुळ झाली असता एका ब्राह्मणाच्या घरी ती गेली तेथे सत्यनारायण व्रत चालले होते ती तिथे बसली सत्यनारायण व्रत कथा श्रवण केली दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करून प्रसाद भक्षण करून ती रात्री घरी परतली आईने प्रेमाने विचारले मुली, विचार मुली इतक्या रात्री उशिरापर्यंत तू कोठे होतीस तुझ्या मनात काय या आहे यावर कलावती आईला म्हणाली की मी एका ब्राह्मणाच्या घरी मनोवांछित पूर्ण करणारे व्रत पाहिले ते ऐकून आनंदित झालेली साधू वाण्याची पत्नी सत्यनारायण व्रत करण्यासाठी झाली आपला पती व जावई शीघ्र घरी यावा असा संकल्प करून साधू पत्नी सत्यनारायण व्रताचे पूजन करू लागली व माझ्या पतीचे व जावयाचे अपराध क्षमा करण्यास तुम्ही समर्थ आहात अशी वारंवार प्रार्थना करू लागली या व्रताने सत्यनारायण भगवान संतुष्ट झाले त्यांनी चंद्रकेतूच्या स्वप्नात त्याला दृष्टांत दिला की हे राजा सकाळीच बंदीशाळातील वैश्यांना सोडून दे तर त्यांचे जप्त केलेले द्रव्यही परत कर अन्यथा मी तुझा धन पुत्र व राज्य यांसह नाश करीन असे सांगून भगवान अदृश्य झाले सकाळी राजसभेमध्ये चंद्रकेतूने हे स्वप्न स्वजनांना सांगितले व बंदी शाळेतील साधूवाणी व त्यांचा जावाई यांची मुक्तता करून राजासमोर आणले व नम्रतेने म्हटले महाराज आपल्या आज्ञेप्रमाणे दोन्ही वाणी पुत्र बंदी शाळेतून मुक्त करून आणले आहेत साधूवाणी व त्यांचा जावाई यांनी राजाला नमस्कार केला परंतु पूर्वीचा प्रसंग आठवून भीतीमुळे काहीच भाषण केले नाही त्या दोघांना पाहून राजा आदराने म्हणाला हे सर्व दुःख तुम्हाला भोगावे लागले आता तुम्हाला काहीही भय नाही असे म्हणून त्यांच्या बेड्या काढून त्यांना क्षौर कर्म व मंगलस्नान करविले वस्त्रालंकार देऊन त्यांचा गौरव केला व आपल्या मधुर भाषणाने त्यांना संतुष्ट केले पूर्वी जप्त केलेले द्रव्य दुप्पट करून दिले व राजा त्यांना म्हणाला हे सज्जन हो आपण आपल्या घरी जा त्यांनीही राजाला नमस्कार केला व म्हणाले आम्ही तुझ्या कृपेने आता घरी जातो इति श्री तृतीयध्याय संपूर्ण श्री सत्यनारायण भगवान की जय अध्याय चौथा सूत म्हणाले नंतर त्या साधुवाण्याने ब्राह्मणांना दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व स्वतःच्या नगरास निघाला काही अंतर गेला असता सत्यनारायण भगवंतांनी त्यांची परीक्षा पाहावी म्हणून संन्यासवेश धारण केला व तुझ्या नौकेत काय आहे असे त्याला विचारले तेव्हा संपत्तीच्या उन्मादाने त्या दोघांनी त्यांचे हसे करून विचारले की हे संन्यासी आमचे द्रव्य नेण्याची तुझी इच्छा आहे काय आमच्या नौकेत लता पत्रे भरलेली आहेत ते शब्द ऐकून भगवान म्हणाले तुमचे शब्द खरे होत असे म्हणून भगवान निघून गेले व जवळच समुद्रकाठी बसले त्यानंतर साधू वाण्याने आपली नित्य कर्मे उरकली व तो नौके जवळ आला तेव्हा ती वजन कमी झाल्यामुळे वर आलेली दिसली ते पाहून तो आश्चर्यचकित झाला नौकेतील पाने व वेली पाहून त्याला मूर्छा आली थोड्याच वेळात शुद्धीवर येऊन तो शोक करू लागला तेव्हा त्याचा जावाई त्यास म्हणाला की आपण दुःख का करता त्या संन्याशाच्या शापाने हे असे घडले आहे तो संन्याशी हवे ते करू शकतो आपण त्याला शरण जाऊ या म्हणजे आपल्याला हवे ते मिळेल ते भाषण ऐकून तो साधू आणि त्या संन्याशाजवळ गेला व भक्तीने नमस्कार करून आदराने म्हणाला साधू महाराज मी आपल्या जवळ खोटे बोललो त्याचे आपण मला क्षमा करा पुन्हा पुन्हा नमस्कार करून माझ्या पूजेस विनमुख झाला आहेस त्यामुळे माझ्या आज्ञेने तुला पुन्हा पुन्हा दुःख प्राप्त झाले हे ऐकून तो परमेश्वर रूपी संन्यासाची स्तुती करू लागला तो म्हणाला तुझ्या म... केलेले ब्रह्मादी देवही तुझे रूप व गुण ओळखू शकत नाही हे भगवंता हे आश्चर्य आहे तुझ्या मायेला भुललेला मी एक अडाणी माणूस आहे मी तुमचे स्वरूप कसे जाणणार माझ्यावर कृपा करा मी आपली यथाशक्ती पूजा करीन मला शरणांगताला पूर्वीचे धन परत मिळाले त्याचे हे भक्त बोलणे ऐकून भगवान संतुष्ट झाले साधूवानाला त्याचे इच्छित देऊन भगवान अंतर्धान पावले तो नावे जवळ आला तेव्हा ती पूर्वीप्रमाणेच धनाने भरलेली दिसली सत्यदेवाच्या कृपेमुळे माझे मनोरथ पूर्ण झाले असे सा म्हणून साधूवाण्याने आपल्या बांधवांसह यथाविधी सत्यनारायणाची पूजा केली सत्यनारायणाच्या कृपेने आनंदित होऊन त्याने प्रयत्नांनी आपली नाव नदीत लोटून तो स्वगृही गेला तेथे तो आपल्या जावयास म्हणाला ही माझी रत्नापुरी पहा असे म्हणून द्रव्य रक्षकांपैकी एक दूत त्याने घरी पाठवला तो दूत नगरात जाऊन साधूवाण्याच्या पत्नीस हात जोडून तिच्या मनातील भावार्थाप्रमाणे म्हणाला पुष्कळ द्रव्य जामात व बांधव यांसह साधूवाणी आपल्या नगरात आले आहेत ते दूताचे शब्द ऐकून ती साधू साधूवाण्याची भार्या आपल्या मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे म्हणाली व स्वतः लगबगीने पतीच्या दर्शनासाठी गेली आईच्या सांगण्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करून परंतु प्रसाद न घेता ती मुलगी अशीच पती दर्शनार्थ गेली त्यामुळे रुष्ट झालेल्या सत्यनारायण भगवंताने तिची तिचा पती व नौका यातील धनांसह पाण्यात बुडवली तेथे आलेल्या कलावतीला आपला पती न दिसल्यामुळे अत्यंत दुःख झाले व ती मूर्छित होऊन पडली नाहीशी झालेली नौका व दुःखी झालेल्या कन्येला पाहून साधू आणि भिवून गेला व नावाड्यांसह हा काय चमत्कार आहे याचा विचार करू लागला इकडे लिलावती आपल्या मुलीची स्थिती पाहून दुखी होऊन शोक करू लागली व आपल्या पतीला म्हणाली इतक्या थोड्या वेळात नौका व कलावतीचा पती नाहीसे कसे झाले कोणत्या देवाच्या कृपामुळे हे झाले असेल ते कळत नाही सत्यनारायणाचे महात्म्य कोणी जाणू शकेल का त्यांच्याच अवकृपेमुळे असे घडले तर नाही ना असे म्हणून ती स्वकियांसह शोक करू लागली कलावतीला पोटाशी धरून ती रडू लागली तेव्हा कलावतीने पती नाहीसा झाल्याच्या दुःखाने त्याच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय केला आपल्या मुलीचा असा निर्णय पाहून धर्मनिष्ठ व सज्जन असलेला साधू आणि दुःखातिरेकाने संतप्त झाला सत्यनारायणाच्या मायेने मी मोहित झालो आहे त्यानेच ही नौका नाहीशी केली तर असावी असे म्हणू लागला सर्वांना बोलावून त्याने यथाशक्ती सत्यनारायणाची पूजा करण्याचा संकल्प बोलून दाखविला सत्यनारायणाला पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार केला त्यामुळे दिनांचे कैवारी सत्यनारायण संतुष्ट झाले व आकाशवाणीच्या रूपाने म्हणाले तुझी मुलगी पती दर्शनासाठी येताना माझा प्रसाद भक्षण न करताच आली आहे म्हणून तिचा पती अदृश्य झाला आहे ती घरी जाऊन प्रसाद घेऊन येईल तर तिला पुन्हा होईल त्याप्रमाणे तिने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला बंदरात तेव्हा आपण सह आपला पती तिला दिसला त्यानंतर ती आपल्या वडिलांना म्हणाली आपण आता घरी जाऊ विलंब कशाला मुलीचे हे बोलणे ऐकून साधू आणि आनंदित झाला व त्याने विधीयुक्त सत्यनारायणाची पूजा केली त्यानंतर तो आप्तजन व धन यांसह घरी गेला दर पौर्णिमेस व संक्रांतीस सत्यनारायणाचे पूजन करून सुखी झाला व शेवटी सत्यलोकास गेला इति श्री चतुर्थोध्याय संपूर्ण श्री सत्यनारायण भगवान की अध्याय पाचवा सूत म्हणाले आणखी एक कथा सांगतो ती ऐका पूर्वी एक अंगध्वज नावाचा प्रजाहित राजा होता सत्यनारायणाच्या प्रसादाचा अपमान केल्यामुळे त्याला दुःख प्राप्त झाले होते ते असे तो एकदा वनात गेला असता त्याने अनेक वन्य प्राण्यांची शिकार केली व तो एक वडाच्या झाडापाशी आला असता तेथे गवळी लोक आपल्या आपतेष्टांसह सत्यनारायणाची पूजा करताना त्याला दिसले परंतु त्याने तिकडे दुर्लक्ष केले व साधा नमस्कारही केला नाही तरीही गवळ्यांनी त्याच्या पुढे सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला भक्तिभावाने सर्व गवळ्यांनी तो प्रसाद ग्रहण केला व ते सुखी झाले प्रसादाचा त्याग केल्याने राजा मात्र अत्यंत दुखी झाला त्याचे शंभर मुलगे धन धान्यादी संपदा नाश पावली हे सर्व सत्यनारायणाच्या रोषामुळे झाले असे त्याला वाटले आणि म्हणून जेथे गवळ्यांनी सत्यनारायणाची पूजा केली होती तेथे जाण्याचे त्याने निश्चित केले तेथे तो गवळ्यांसह गेला व त्याच्या अत्यंत भक्तीने विधीवत श्री सत्यनारायणाची पूजा त्याने केली त्यामुळे तो सर्व ऐश्वर्याने संपन्न होऊन त्याला पुत्रादी प्राप्त झाली इहलोकी सुखी होऊन शेवटी वैकुंठ लोकी गेला हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजेमुळे त्याला झाला म्हणून सर्वांनी आगत्याने सत्यलो सत्य नारायणाची पूजा करावी जो कोणी अत्यंत दुर्लभ अशा या व्रताची पूजा करतो व भक्तीने फळ देणारी ही पुण्य कथा त्याला ऐकतो त्याला सत्यनारायणाच्या कृपेमुळे धनधान्यादी संपदेचा लाभ होतो दारिद्र्याचे दारिद्र्य नाहीसे होते बंधात सापडलेला बंधमुक्त होतो भयभीत असल्यास भयमुक्त होतो सर्व मनोरथ पूर्ण होऊन शेवटी सत्यलोक प्राप्त होऊन या व्रताने मनुष्य सर्व क्लेशातून मुक्त होतो ते हे व्रत मी तुम्हास सांगितले विशेषत कलियुगात श्री सत्यनारायणाची पूजा फलदायी आहे कोणी यालाच काल ईश सत्यदेव अथवा सत्यनारायण म्हणतात अनेक रूपे धारण करून लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा असा हा सत्यनारायण कलियुगात सनातन व्रतरूपी होईल जो कोणी याचे नित्य पठन अथवा श्रवण करील त्यांची सर्व पापे सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीशी होतील इति श्री पंचमोध्याय संपूर्ण श्री सत्यनारायण भगवान की जय